यावेळेस मात्र थोडं तुमच्या समोर जरा छाती फुगून आले असतील कारण लोकसभेमध्ये म्हणाले की लोकसभेमध्ये मिळालेलं म्हणजे अपयश यामुळे आता सत्ताधारी पोकळ आश्वासनांचं घोषणा करतील अरे कुणाला कुणाचं अपयश आहे मोदीजीना हरवा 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 म्हणून जंग जंग पछाडलं तुम्ही मोदी द्वेषाने पछाडले संविधान बदलणार खोटं नॅरेटिव्ह सेट केलं आरक्षण जाणार हे म्हटलं सगळ्या गावागावामध्ये जाऊन हे सगळं खोटं नरेटिव्ह पसरवून तुम्ही काही प्रमाणामध्ये नक्की त्याच्यामध्ये क्षणिक तुम्हाला आनंद मिळालाय पण एवढं करून सुद्धा काँग्रेसला जागा किती मिळाल्या नव्याण्णव पण तीन वर्ष तीन पंधराव्या म्हणजे तीन टर्म मध्ये आज पंधरा वर्ष झाली चाळीस पन्नास नव्याण्णव तुम्हाला आता दोनशे चाळीस पर्यंत पोचायला किती वर्ष लागतील ला? पंचवीस वर्ष लागतील आणि एवढं करून काय मिळालं मोदी प्रधानमंत्री झाले मोदी या देशाचे प्रधानमंत्री झाले देशातल्या लोकांनी त्यांना मतदान केलं आणि गिरे तो भी टांग उपरवाली म्हण आहे ना आणि मोदी जिंकले आणि तुम्ही हरलात तरी सुद्धा आमचे काही लोक दुसऱ्याच्या वरातील घोड ना, नाचणारे बेगाने शादी मे अब्दुल्ला दिवाना अरे काय चाललंय तुमचं किती मत मतं मिळाली किती तुम्ही अरे उबाटाच जर सांगायचं तर उभाटा आम्ही समोर समोर तेरा लढलो सात आम्ही जिंकलो एकोणीस टक्के टोटल मतांच्या साडे चौदा टक्के धनुष्यबानाला मिळाली साडेचार टक्के तुम्हाला तुमच्याकडे मतं राहिली आणि ही आता आलेली सूज आहे ही सूज उतरेल तात्पुरती सूज आहे फसवून तुम्ही एक फसवून दिशाभूल करून मतं मिळवलेली आहेत